पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फेब्रुवारी महिन्यात Pune दौऱ्यावर येण्याची दाट शक्यता आहे. तर एकोणीस फेब्रुवारीला नरेंद्र मोदी पुण्यात येण्याची शक्यता आहे. पुण्यातील नवीन विमानतळाच्या टर्मिनलचं उद्घाटन आणि महात्मा फुले स्मारकाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता शिवनेरीवर देखील ते जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. ही मोठी बातमी आपण या क्षणाला बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी शिवनेरीवर जाण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते आहे. तर फेब्रुवारी महिन्यात ते Pune दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, आपण पाहतोय वारंवार पंतप्रधानांचे महाराष्ट्र दौरे होत आहे आणि आता पंतप्रधान पुण्यात देखील येणार असल्याचं कळतंय.
निश्चितपणे आपल्याला माहिती की काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत आले होते आणि त्यांच्या हस्ते अटल सेतूचं उद्घाटन झालं होतं. आता या पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचा मोर्चा जो आहे तो महाराष्ट्राकडे वळल्याचा दिसतोय. एकोणीस तारखेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे खरं तर त्याच दिवशी ते शिवनेरीवर देखील जाण्याची शक्यता आहे. सगळ्यात मुख्य कार्यक्रम पुण्यातले त्यांचे असणार आहेत की जे Pune नवीन विमानतळाचे इमारत जी आहे त्याचं उद्घाटन असेल आणि त्यानंतर महात्मा फुले वाड्याच्या स्मारकाचं जे उद्घाटन आहे ते देखील मोदींच्या हस्ते देखील उद्घाटन होणार आहे. मात्र अद्याप कुठलाही जो ऑफिशियल दौरा आहे तो अजून निश्चित झालेला नाही. कुठल्याही भाजपच्या प्रवक्त्याकडनं या दौऱ्याला होकार दिलेला नाहीये, त्यामुळे अधिकृत जोपर्यंत हा दौरा येत नाही तोपर्यंत याची निश्चिती कळत नाहीये. मात्र जर पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात येत असतील तर सगळ्यात महत्त्वाचा की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा एक खूप महत्त्वाचा ठरेल.
निश्चितच अक्षय, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती दौरा महत्त्वाचाच असेल. धन्यवाद या सर्व अपडेट्ससाठी.